eknath shinde यांनी शिवसेनेत बंड करत भाजपसोबत महायुती सरकार स्थापन केलं आणि मुख्यमंत्रीपद देखील मिळवलं. तेव्हापासून ठाणे जिल्ह्याची राजकीय प्रतिष्ठा मोठी उंचावली. ठाणे म्हटलं की एकनाथ शिंदे हे समीकरण तयार झालं. पण आता महायुती सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळात एकनाथ शिंदेंचं डिमोशन झालंय. ते मुख्यमंत्र्यावरून उपमुख्यमंत्री झालेत. थोडक्यात सांगायचं झालं तर राज्याच्या राजकारणात त्यांची ताकद कमी झालीय. अशात एकनाथ शिंदेंच्या ठाण्याला सुरुंग लावण्याची तयारी त्यांचे पारंपरिक विरोधक गणेश नाईकांनी केली आहे. नाईकांनी ठाण्यात जनता दरबार घेण्याची घोषणा केली आहे. तसंच ठाणे महानगरपालिका निवडणुकीत स्वबळाचा नारा देखील दिलाय. त्यामुळे आता शिवसेना शिंदे गटाची डोकेदुखी वाढली आहे. पण महायुतीत असूनही नाईकांकडून स्वबळाचा नारा का देण्यात आला? गणेश नाईक ठाण्यात काय करू पाहतायत? नाईकांच्या मागून कोण डाव साधत असावं? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीने एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचं जाहीर केलं होतं. तेव्हा परिस्थिती अशी होती की महायुतीला लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभेत देखील मोठी पिछेहाट सहन करावी लागेल असं वाटत होतं. पण प्रत्यक्ष निकालात परिस्थिती उलट झाली. महायुतीच्या 232 जागा निवडून आल्या, तर अपक्षांसह महायुती ही 337 जागांपर्यंत पोहोचली. तर सरकार स्थापन करू असं म्हणणाऱ्या महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेतेपद मिळवता येईल इतकं देखील संख्याबळ निवडून आणता आलं नाही. पण महायुती फॉर्ममध्ये दिसली. महायुतीत 132 आमदारांसह भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला, तर शिवसेना शिंदे गट 57 आमदारांसह दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष होता. अर्थात एकनाथ शिंदे त्यावेळी मुख्यमंत्री होते, त्यामुळे त्यांच्या पुन्हा मुख्यमंत्री होण्याच्या महत्वाकांक्षा स्पष्ट दिसत होत्या. मात्र भाजपने यावेळी त्यांच्या पालख्या वाहण्यास नकार दिला आणि भाजपचे devendra fadnavis मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून शिवसेना आणि भाजपचे संबंध ताणवले गेल्याची चर्चा आहे. त्यामध्ये भर म्हणजे एकनाथ शिंदे यांचे पारंपरिक विरोधक असलेले गणेश नाईक यांना भाजपने ठाणे जिल्ह्याच्या शेजारचा जिल्हा असलेल्या पालघरचं पालकमंत्री केलं. पण गणेश नाईकांचं पालघरपेक्षा ठाण्यावर जास्त लक्ष असल्याचं दिसतंय. त्यामुळे त्यांनी ठाणे जिल्ह्यात आणि तेही एकनाथ शिंदेच्या कोपरी पाच पाखर्डी मतदारसंघात जनता दरबार घेणार असल्याचं स्पष्ट केलंय. मी जनतेच्या प्रेमाखातर ठाण्यामध्ये जनता दरबार भरवणार असं नाईकांनी म्हटलंय. तसंच त्यांनी ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत एकला चलोरेचा नारा देखील दिलाय. आता गणेश नाईक असंच जाऊन काही ठाणे महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढवण्याचा नारा देणार नाही. त्यांच्या मागे भाजपच्या शीर्ष नेतृत्वाचा डाव असणार हे स्पष्ट होतंय. कदाचित त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळेंनी त्यांच्या जनता दरबारचं समर्थन केलंय.
बावनकुळे म्हणाले की गणेश नाईक हे मंत्री आहेत. मंत्री कोणत्याही एका जिल्ह्याचा नसतो, तो राज्याचा असतो. त्यामुळे मंत्र्यांना कोणत्याही जिल्ह्यात जाऊन जनता दरबार घेण्याचा अधिकार आहे, असं मत बावनकुळेंनी व्यक्त केलंय. आता ज्या भाजपा देवेंद्र फडणवीसांच्या मर्जीने पानही हलत नाही, तिथे असं वक्तव्य आणि जनता दरबार भरवणं यामागे कुठेतरी फडणवीसांचाच हात असल्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. आता जर यात तथ्य असेल तर devendra fadnavis गणेश नाईकांच्या मागून 3 डाव साधताना दिसतायत. पहिला डाव म्हणजे ठाणे महानगरपालिकेवर वर्चस्व निर्माण करणं. गेल्या 25 वर्षांचा इतिहास पाहिला तर ठाणे महानगरपालिका निवडणुकीत शिवसेनेचं एक हाती वर्चस्व राहिले. प्रत्येक निवडणुकीत शिवसेनेच्या नगरसेवकांचा आकडा हा वाढलेलाच आहे. गेल्या वेळी 2017 साली झालेल्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजप वेगवेगळे लढले होते, तेव्हा सेनेचे 67 तर भाजपचे 23 नगरसेवक निवडून आले होते. मात्र हे 23 नगरसेवक निवडून आणणं देखील भाजपासाठी मोठी गोष्ट होती, कारण त्यापूर्वी झालेल्या निवडणुकीत भाजपला फक्त 8 नगरसेवकांवर समाधान मानावं लागलं होतं. अशात आता भाजप हा 23चा आकडा वाढवण्याच्या प्रयत्नात असणार यात काही शंका नाहीये. त्यामुळे 3 वेळा ठाण्याचे पालकमंत्री असलेल्या गणेश नाईकांना भाजपने ठाण्यात ऍक्टिव्ह केलं असावं. दुसरा डाव म्हणजे एकनाथ शिंदेंना ठाण्यात अडकवण्याचा प्रयत्न. येणाऱ्या काळात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत, त्यामध्ये महायुतीतले तीनही पक्ष एकत्र सामोर जाणार असं वाटत नाही. अशात एकनाथ शिंदे हे राज्यभर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मैदानात असणाऱ्या आपल्या उमेदवारांचा प्रचार करत फिरतील, त्याचा भाजपला फटका बसणार हे निश्चित आहे. मग अशात गणेश नाईकांच्या माध्यमातून एकनाथ शिंदेंना ठाण्यात अडकवून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपले उमेदवार निवडून आणण्याचा डाव भाजप खेळत असावा. तिसरा डाव म्हणजे एकनाथ शिंदेंना इशारा. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीला मिळालेल्या यशात एकनाथ शिंदेंचा मोठा वाटा होता, कारण राज्यभर मराठा समाज हा देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात होता. तसंच त्यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी सारखे 2 राज्य पातळीचे पक्ष फोडले होते, त्यामुळे देखील महाराष्ट्राची जनता त्यांच्यावर नाराज होती. मात्र एकनाथ शिंदेबद्दल कुठेतरी एक सॉफ्ट कॉर्नर जनतेच्या मनात होता, त्यामुळे महायुती शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणुकीला सामोरे गेली. पण महायुतीला अभूतपूर्व यश मिळाल्यानंतर मात्र एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांकडे आलं. त्यापूर्वी शिंदे नाराज झाल्याचं आपल्याला जाणवत होतं. ते आपल्या दरेगावात देखील निघून गेले होते. तसंच मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्यापर्यंत शिंदे हे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार का याबद्दल देखील खात्री नव्हती, पण शेवटी त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. तसंच आता पालकमंत्रीपदाच्या वाटपावरून देखील शिंदे नाराज असल्याचं दिसत होतं, त्यावरून देखील ते दरेगावात निघून गेले होते. आता शिंदे यांचं वारंवार नाराज होऊन असं निघून जाणं, त्यामुळे त्यांना कुठेतरी काउंटर करण्यासाठी त्यांच्या ठाण्यात मोर्चे बांधणी करून त्यांना फडणवीसांकडून इशारा देण्यात आला असावा. आता एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसांचे हे डाव हाणून पाडतात का की फडणवीसांच्या चक्रव्यूहात अडकतात, हे तर वेळ आल्यावरच कळेल. तोपर्यंत तुमच्या यावर काय प्रतिक्रिया आहेत हे तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवू शकता. धन्यवाद.